शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे आदेश. कर्मचारी अभिलेखे डिजिटलायझेशन करण्यासाठी राज्यातील शिक्षक संघटनांनी शिक्षण आयुक्त आणि शासन यांच्याकडे मुदतवाढीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक यांच्या लॉग इनमधून सदर कागदपत्रे अपलोड करण्यास मुदतवाढ देण्यात येत असल्याचे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदेशित केलेला आहे. कागदपत्रे अपलोड करण्यामध्ये विलंब होणार नाही, त्याकरिता डी डी ओ एक, डी डी ओ दोन तसेच आपल्या स्तरावर विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शालार्थ प्रणालीमध्ये कागदपत्रे अपलोड करण्याच्या कामकाजाकडे विशेष लक्ष आपल्या स्तरावर देण्यात यावे, असेही सदर आदेशात संबंधित अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आले आहे. सद्यस्थितीत खाजगी शाळांमधील पंचेचाळीस टक्के कामकाज डी डी ओ एक यांच्या स्तरावर पूर्ण झालेले आहे. संदर्भीय पत्रान्वये दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत कागदपत्रे अपलोड करण्याऐवजी आता पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक यांनी आपल्या लॉग इनमधून कागदपत्रे अपलोड करावी असे सूचित करण्यात आले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.